नमस्कार, मी विष्णू लिंगायत, ज्येष्ठ पत्रकार. माझ्या गल्ली ते दिल्ली या पॉडकास्टमध्ये आपले स्वागत आहे. तसेच SHIVSWARAJYA NEWS network व त्याचे मुख्य संपादक अजित पाटील यांचा मी आभारी आहे. आपला आजचा विषय आहे 400 जागांचे मृगजळ. अर्थात हे भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीसाठी ठेवलेले लक्ष्य आहे, हे सांगायला नको, आपण जाणकार आहातच. लक्ष मोठे ठेवणे गैर नाही हो. भाजपसारख्या जगातील सर्वात मोठ्या पक्षाला तर कार्यकर्त्यांना उभारी देण्यासाठी यासारख्या अशक्यप्राय आव्हानांची गरज आहे. अशक्यप्राय अशासाठी की भारताच्या लोकसभा निवडणुकीत केवळ एकदा 400च्या वर जागा जिंकण्याचा चमत्कार राजीव गांधींनी करून दाखवला होता, तो सुद्धा 1984च्या निवडणुकीत. आता हा चमत्कार नरेंद्र मोदींना करून दाखवता येईल का, हा खरा प्रश्न आहे. यासाठी भाजपच्या 2019च्या निवडणुकांमधील यशाकडे पाहिले पाहिजे. त्यातील 2217 जागा हिंदी भाषिक राज्यात होत्या. म्हणजे 2019मध्ये भाजपला फक्त 303 जागा जिंकता आल्या होत्या. आता त्यातल्या 217 जागा हिंदी भाषिक राज्यात होत्या. एकूण 245 जागांपैकी 217 जागा म्हणजे 87% जागा भाजपने जिंकल्या, त्यासुद्धा हिंदी भाषिक पट्ट्यात. दक्षिणेकडील व ईशान्य भारतातील 104पैकी 2च जागा त्यावेळेला भाजपला जिंकता आल्या होत्या. तर महाराष्ट्र, बंगाल, बिहार राज्यात संमिश्र यश मिळाले. आता या निवडणुकीत भाजपला हिंदी भाषिक पट्ट्यातील जागा टिकवून ठेवाव्या लागतीलच, शिवाय दक्षिणेत कर्नाटक सोडून 20 ते 25 जागा जिंकाव्या लागतील. ज्या राज्यात संमिश्र यश मिळाले त्या राज्यात प्रचंड मेहनत घ्यावी लागेल. उदाहरणार्थ महाराष्ट्रात शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्या तिहेरी आघाडीशी टक्कर द्यावी लागणार आहे. पश्चिम बंगालात ममता बॅनर्जीसारख्या खमक्या लढाऊ महिला नेत्याचा सामना करावा लागणार आहे. तर बिहारात लालू व तेजस्वी यादव यांचे आव्हान असेल. ओडिसात व तेलंगणात अनुक्रमे बिजू जनता दल व काँग्रेस यांचा प्रभाव आहे. त्याचाही सामना भाजपला करावाच लागणार आहे. पंजाब व दिल्लीत आम आदमी पक्ष भाजपशी संघर्ष करणार आहे. काही राज्यात इंडिया आघाडीचेही आव्हान असेल. सुरुवातीला इंडिया आघाडी जरा चाचपडत होती, पण आता आघाडीतील पक्षांचे जागा वाटप निश्चित झाले आहे. उत्तर प्रदेश, बंगाल, दिल्ली, हरियाणा, महाराष्ट्र या राज्यात इंडिया आघाडी भाजपला जबरदस्त टक्कर देणार यात शंकाच नाही. याचाच अर्थ यंदाची लोकसभा निवडणूक भाजपसाठी केकवॉक अजिबात नाही. 2014-4च्या निवडणुकीत शायनिंग इंडिया असे नाव देत भाजपने प्रचार मोहीम चालवली, पण भाजपला त्यावेळी प्रत्यक्षात फक्त 138 जागा जिंकता आल्या. यामुळे आत्मविश्वास हवा, पण अति आत्मविश्वास दाखवून वास्तवाकडे दुर्लक्ष नको. वातावरण निर्मितीसाठी 400 जागा जिंकण्याचे आव्हान कार्यकर्त्यांसमोर ठेवणे ठीक आहे, मात्र कार्यकर्त्यांना कामाला जुंपून हे आव्हान साध्य करून दाखवता आले पाहिजे. नाहीतर 400 धावांचे मृगजळ गाठताना वाळवंटात आपण एकटेच भटकतोय व जवळची शिदोरी संपली आहे याची जाणीव भाजपला होईल, तेव्हा देश पुन्हा एकदा अनिश्चित भविष्याकडे निघालेला असेल. अनिश्चित अशासाठी की NDA आघाडी किंवा इंडिया आघाडी या दोन्ही आघाडीपैकी कोणालाही बहुमत मिळाले नाही व सरकार स्थापन करण्यासाठी जर आघाडीबाहेरील पक्षांवर, उदाहरणार्थ बसपा, दक्षिणेतील पक्ष यावर अवलंबून राहावे लागले तर अस्थिर सरकारचा काळ सुरू होईल. केंद्रातील अस्थिर सरकार हे देशाच्या आर्थिक, परराष्ट्र व अंतर्गत धोरणे ठरवण्यासाठी घातक ठरते, हा आजवरचा अनुभव आहे. त्यामुळे देशाला स्थिर सरकारची गरज आहे व ती संधी जनता कोणत्या पक्षाला देते हे पाहावे लागेल. नमस्कार.